तर मंडळी, आज आपण पोचलो आहे शिवसृष्टी गार्डन रोहा या ठिकाणी. म्हणजे या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांचं रायगड जिल्ह्यातील सर्वात उंच असं शिवस्मारक बांधण्यात आलेलं आहे. तर आपण त्या ठिकाणी पोचलेले आहोत. तर आपल्यासमोर हा दिसतोय तो पूर्ण महादरवाजा. तर मंडळी, चला बघू कशा प्रकारे हे गार्डन बनवण्यात आलेलं आहे आणि कशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराजांचं शिवस्मारक उभारण्यात आलेलं आहे. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटणार. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करतोय मंडळी. सुंदर असं हे ठिकाण दिसतंय. तर रोह्यामध्ये पोचलो होतं, तर म्हटलं चला ह्या प्रवासामध्ये आपण हा स्पॉट घेऊ, तर त्यानिमित्ताने हा स्पॉट घेतला. तर चला आपण आतमध्ये जाऊया, कारण का इथून एंट्री नाही आहे, संध्याकाळ झाले तर आपल्याला 1 नंबर गेटवरून जायचं आहे. तर या बाजूला गेट आहे, तर चला आपण आतमध्ये जाऊया बघण्यासाठी. तर नमस्कार मंडळी, आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये मी Vaibhav Ghadge आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मंडळी, आज काहीतरी स्पेशल व्हिडिओ बनवतोय. मुंबईवरून गावाला यायला निघालो होतो, तर रस्त्यामध्ये रोहा तालुका लागतो. तर रोह्यामध्येच एक अतिशय सुंदर असं ठिकाण तयार केलेलं आहे. म्हणजे ठिकाण म्हणजे काय, तर शिवसृष्टी गार्डन असं एक तयार केलेलं आहे आणि
त्याच्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक उभारण्यात आलेलं आहे.
जे ठिकाण आहे ते रात्रीचंच बघण्यासारखं असतं, तर त्याच्यामुळे या ठिकाणी थांबलो. तर म्हटलं चला काहीतरी वेगळं आपण आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्या मंडळींना घेऊन जाऊ. तर मंडळी, आज आलो मी शिवसृष्टी गार्डन या ठिकाणी आणि हे गार्डन येतं तर रोहा अष्टमी नगर परिषद आहे त्या ठिकाणी येतं. तर रोह्यामध्ये हे गार्डन आहे आणि अतिशय चांगल्या प्रकारे हे गार्डन बनवण्यात आलेलं आहे. म्हणजे आणि हे गार्डन रात्रीचंच आपल्याला बघण्यासाठी एकदम सोयीस्कर आहे आणि दिसायला एकदम बघा ना, मी आता तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्नच करणार आहे कशा प्रकारे या गार्डन बनवलेल्या उभारण्यात आलं. तर चला मंडळी, आपण व्हिडिओला सुरुवात करतोय. तर चला. रोहा अष्टमी नगर परिषद आपले सहर्ष स्वागत करत आहेत. तर मंडळी, या ठिकाणी म्हणजे रोहा आम्हाला गावी जाताना रस्त्यालाच लागतो. तर या ठिकाणी तिकीट आहे उपलब्ध. तर आता मी 5 माणसं आहोत, तर 105 जणांचे 105 रुपये आमच्या 5 जणांचे तिकीट झालेले आहे. तर आता तिकीट घेतल्यानंतर आम्हाला तिथून एंट्री भेटणार आहे. तर चला बघूया कशा प्रकारे हा पुतळा उभारण्यात आलेला आहे. तर बघा हा परिसर आहे आणि संध्याकाळ रात्र झालेली आहे आणि 7 वाजलेले आहेत. आणि बघा कशा प्रकारे एकदम स्वच्छ आणि सुंदर परिसर आहे. बघा त्या ठिकाणी जो मी दरवाजा आहे, तर चला आपण एंट्री मारतोय. या ठिकाणी बघा अतिशय तर बघा, मला वाटतं आहे 4च्या आसपास अजून बघण्यासाठी छान असेल, पण बघा व्यवस्थित कशा प्रकारे हे बांधलेलं आहे. तर बघा, रोहा नगर परिषदेचं गार्डन आहे, या ठिकाणी गार्डन आहे. तर बघा थंडी आहे आणि किती मस्तपैकी हे गार्डन अगदी बनवलेलं आहे फॅमिलीसाठी वगैरे. फोटो पाडा फोटो, एक नंबर. ओजल थंडी लागते ना? बघा इथे व्यवस्थित बसण्यासाठी वगैरे केलेलं आहे आणि बघा लाईट स्पॉट वगैरे व्यवस्थित आहेत. तर चला बघूया हा कशा प्रकारे गार्डन.
तर बघा, ह्याच गार्डनमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं मोठं शिवस्मारक या ठिकाणी उभारलेलं आहे.
तर बघा ह्या ठिकाणी दिसतोय आपल्याला. तर चला आपण त्या दिशेने जाऊ आणि ह्या बाजूला तलाव आहे, तलाव आहे आणि तुम्ही बघितलाच असणार, मी सुरुवातीला तुम्हाला दाखवलं महादरवाजा, पण तिथून एंट्री नाही आहे. तर आपल्याला गेट 1 नंबरवरून एंट्री भेटते. तर बघा हा संपूर्ण गार्डन आहे. तर आपण त्या दिशेने प्रवास करतोय. आपण रात्रीचा प्रवासामध्ये हा स्पॉट घेतला, तर कदाचित ही स्पेशल व्हिडिओ मी बनवू शकतो. तर चला फोटो पाडा फोटो. तर बघा, आणि हा जो नजारा आहे ना तो आपल्याला म्हणजे रात्रीलाच पाहायला भेटतो. तर म्हटलं आम्ही आता रोह्यामधूनच आम्ही गावी जाणार आहे, तर म्हटलं जातेवेळीच हा आपल्याला पूर्ण बघायला भेटेल. तर बघा व्यवस्थित बघा.
या गार्डनमध्येच हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे.
तर म्हटलं मी एक व्हिडिओ पाहिली होती, तर म्हटलं कधी आपला येणं जाणं झालं तर आपण नक्कीच हा व्हिडिओ बनवू. तर बघा ह्या एकदम व्यवस्थित आणि बघा ना सुंदर किती आहे, पूर्ण सगळीकडे लाईट्स वगैरे लावलेले आहेत आणि गार्डन आहे व्यवस्थित. बघा हो चल. तर बघा आपण या ठिकाणी पोचलेलो आहोत आता. तर बघा आम्ही बाहेरून आलो होतो रस्त्याने, तर आम्हाला वाटलं इथून एंट्री आहे म्हणून मी सुरुवातीला तेच शूट केलं. पण बघा एकदम हे आहे. तर किती लाईट्स वगैरे दाखवलेली आहे या ठिकाणी. तर हा दरवाजा आहे बघा, लाईट्स वगैरे दरवाजाला दाखवलेली आहे. तर या ठिकाणी दिसतं आणि या ठिकाणी बघा हे सगळं व्यवस्थित अगदी
आणि त्याच्यानंतर हे जे आपल्याला स्मारक दिसते ते छत्रपती शिवाजी महाराजांचं.
तर अतिशय एकदम उंच बघा आणि बाजूला बघा ना चंद्रसुद्धा आलेला आहे. आणि हे रात्रीचंच एकदम स्पॉट बघा, म्हणजे हा बघण्यासारखा आहे ठिकाण. राजमुद्रा वगैरे आणि छत्रपती शिवाजी महाराज या ठिकाणी दिसतात. तर बघा ना बाजूला बघा अतिशय म्हणजे तिकडं पण सुद्धा ते व्यवस्थित बनवलेलं आहे. म्हणजे प्राचीन काली ते बघा त्या बाजूला सुद्धा. तर
मंडळी, या ठिकाणी आपल्याला उंच हे स्मारक बघायला भेटतंय आणि चला बघूया आपण हे स्मारक कधी बांधण्यात आलं ते.
तर बघा, तर या ठिकाणी दिलेलं आहे रोहा अष्टमी नगर परिषदच्या माध्यमातून महाराष्ट्राच्या आर्यवृद्ध छत्रपती शिवाजी महाराज. बघा, तर ही पाटी लावलेली आहे, याच्यामध्ये कसं काय केलेलं आहे ते पूर्ण सांगितलेलं आहे. तर बघा बघा ही पाटी दिलेली आहे आणि हे आजूबाजूचा परिसर आहे. पूर्ण इतिहासातलं जे जे स्मारकसारखं ते आहे ते सगळं या ठिकाणी उभारलेलं आहे. तर बघा छत्रपती शिवाजी महाराज देवचल आणि हा पूर्ण आजूबाजूचा परिसर आहे. बघा एकदम लाईट लाईट म्हणजे गार्डन आहे आणि गार्डनमध्ये हा म्हणजे रोहा अष्टमी नगर परिषदचा गार्डन आहे. त्या अतिशय चांगल्या प्रकारे हे दिसतंय आणि रात्रीचंच हे बघण्यासारखं आहे असं मला वाटतं. ठिकाणी फाउंटन सुद्धा उभारण्यात आलेलं आहे. म्हणजे बघा कलरिंग फाउंटन आहे आणि बघा कसे कलर त्याच्यावर इफेक्ट मारते. आणि समोरच छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य दिव्य असं पुतळा आहे. बघा या ठिकाणी तुम्हाला दिसत असेल, हे आहे पूर्ण शिवसृष्टी गार्डन अतिशय. आणि या ठिकाणी सिक्युरिटी सुद्धा आहे. आणि बघा ना रात्रीचा आणि थंडी पडले तर अतिशय चांगल्या प्रकारे क्लायमेट आहे बघा एकदम अतिशय. हो जल बघा मंडळी, पुतळा आहे 27 फूट आणि खालची बाजू आहे जी पायथा आहे तो 23 फूट
एकंदरीत 50 फुटीचा हे स्मारक उभारण्यात आलेलं आहे.
आलेला आहे. इथं आल्यानंतर मग सिक्युरिटी यांना विचारलं कशा प्रकारे याची उंची वगैरे काय तुम्हाला माहिती आहे का, तर त्यांनी ही माहिती सांगितली. आणि हा पूर्ण आहे शिवसृष्टी गार्डन. अतिशय लाईट्स वगैरे प्रत्येक ठिकाणी आणि बसायला वगैरे बाकडा वगैरे आणि छोटे छोटे बांबूची झाडं, अशी छोटी मोठी झाडं, हे रात्रीचंच हे बघण्यासारखं ठिकाण आहे. तर मंडळी बघा अतिशय चांगल्या प्रकारे गार्डन आहे आणि लहान मुलांसाठी फॅमिलींसाठी आपण या ठिकाणी येऊ शकतो. या बाजूला फाउंटन आहे आणि ह्या साईडला दरवाजा बॅक. मी सुरुवातीला आम्ही आलो तेव्हा बाहेरचा दरवाजा म्हणजे महादरवाजा जवळच आलो. तर बघा ना जसा इतिहासामध्ये प्राचीन काली जो दरवाजा आहे त्या पद्धतीने बनवलेला आहे. या बाजूला सुद्धा ते काही गोष्टी म्हणजे बनवलेल्या आहेत बघा या ठिकाणी दिसतात आपल्याला. तर अशा प्रकारे गार्डन बनवण्यात आलेलं आहे.
तर मंडळी, तुम्ही व्हिडिओच्या माध्यमातून हे गार्डन पाहिले असणार. अतिशय चांगल्या प्रकारे हे गार्डन बनवलेलं आहे. मग तर थांबलो आणि मग आतमध्ये आलो. त्याच्यानंतर मग बघितलं की अतिशय चांगल्या प्रकारे या गार्डन बनवलेलं आहे. तर मला सुरुवातीला या गार्डनचं नाव नव्हतं माहिती. मला असं वाटलं की रोहा अष्टमी नगर परिषद, पण व्हिडिओ सुरुवात केली तिथून मग हेच सांगत आलो. तर आत आल्यानंतर सिक्युरिटीनं वगैरे विचारलं की या गार्डनचं नाव वगैरे काय, तर त्यांनी सांगितलं शिवसृष्टी गार्डन असं आहे. तर अतिशय चांगल्या प्रकारे हे गार्डन बनवण्यात आलेले आहे. इथे या ठिकाणी बसण्याची जागा, हे गार्डन वगैरे अतिशय मनाला शांती देणारं एक हे आहे. फॅमिलीसोबत या ठिकाणी येऊ शकतो. पण मंडळी, आल्यानंतर या ठिकाणी तिकीट दरसुद्धा आहे. तर आम्ही 5 जण होतो, 105 रुपये तिकीट झाली. त्याच्यानंतर आम्ही आतमध्ये आलो. पण अतिशय बघण्यासारखं ठिकाण आहे, कारण का रात्रीचंच हे बघू शकतो. कारण का रात्रीचं का तर लाईट्स, ते दरवाजावर लाईट सोडलेली, छत्रपती शिवाजी महाराजांच्या इथे असल्याने लाईट, त्याच्यानंतर फाउंटनला ती कलरिंग लाईट, हे सगळं रात्रीच आपल्याला बघण्यासारखे आहे. तर मंडळी, कधी आलात वेळ काढून तर नक्कीच या, कारण का खूप बघण्यासारखं ठिकाण आहे. आणि खरोखरच मला एक गावी जाता जाता एक्सप्लोअर करण्याची एक संधी भेटली, तर त्या माध्यमातून तुम्हालासुद्धा हा दाखवण्याचा प्रयत्न मी केला. तर नक्कीच हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर मंडळी, व्हिडिओ शेवट करण्याची वेळ आली, तर मंडळी याच ठिकाणी थांबतो. चला भेटू लवकरच पुढच्या व्हिडिओमध्ये.